नमस्कार मित्रांनो, 2024च्या निवडणुकीच्या आधी राज्य शासनाकडून लाडकी बहीण योजना राबवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्या योजनेला अनुसरूनच राज्यातील लाडक्या बहिणी ज्या पात्र आहेत त्याच बहिणीसाठी अन्नपूर्णा योजना म्हणजेच वर्षातून 3 गॅस मोफत योजना या लाडकी बहिणीसाठी योजना राबवण्यात आली होती. त्या योजनेचा आता त्या पात्र महिलांना 3 गॅसचा निधी म्हणजेच 3 गॅसचे पैसे त्या महिलांच्या खात्यात ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत खात्यावर जमा होणार आहेत. पण या पात्र महिला नेमक्या आहेत तरी कोणत्या, याबाबत आज आपण चर्चा करणार आहोत. राज्यातील लाडकी बहीण योजना राबवताना राज्य शासनाकडून अन्नपूर्णा योजना सुद्धा राज्यात राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. पण निवडणुकीनंतर राज्य शासनाकडून या अन्नपूर्णा योजनेमध्ये मोठा बदल करून फक्त प्रधानमंत्री उज्ज्वला योजना या योजनेतील पात्र महिलांनाच या योजनेसाठी पात्र करण्यात आले. प्रधानमंत्री योजना ही केंद्र शासनाकडून राबवण्यात येते आणि त्यातील पात्र महिलांनाच या योजनेत पात्र करून इतर महिलांना मात्र या योजनेतून वगळण्यात आले. त्यामुळे राज्यातील लाखो लाडक्या बहिणीचा भ्रमनिरास झाला. पण तरीही या योजनेत आता ज्या महिला पात्र आहेत त्यांना सध्या या योजनेसाठी निधी मंजूर करून त्या पात्र महिलाच्या खात्यावर ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हे पैसे जमा होणार आहेत. राज्य शासनाने मोठा गाजावाजा करत ही अन्नपूर्णा योजना ही आणि त्याचा शासन निर्णयही जाहीर केला होता. त्यानंतर लाडकी बहीण योजना राबवता राबवता नाके नऊ आलेल्या या राज्य शासनाकडून या मोफत 3 गॅस सिलेंडर देण्याच्या योजनेत बदल करून राज्यातील फक्त प्रधानमंत्री उज्ज्वला योजना या पात्र महिलांनाच पात्र करून आपला खर्च वाचवण्याचा प्रयत्न राज्य शासनाकडून केला जातोय की काय, अशी शंका मनात येते. या योजनेत सध्या अनुसूचित जाती जमाती DRD मधील महिला ह्याच पात्र आहेत. त्यामुळे या पात्र महिलांच्या खात्यावर ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हा निधी प्राप्त होणार आहे. म्हणजेच त्यांना 3 गॅस सिलेंडरचे पैसे हे जमा होणार आहेत. मागील एक वर्षाच्या फक्त एका महिन्याचेच पैसे काही पात्र लाभार्थ्याच्या खात्यात पडले होते. त्यानंतर उर्वरित महिलांना या योजनेपासून अजून वंचित आहेत त्यांना आणि आतापर्यंतचे झालेले 3 गॅस सिलेंडर याचा निधी ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. ही योजना प्रत्यक्षात सरसकट अशी घोषणा केली असताना सुद्धा ही योजना फक्त मोजक्याच महिलांसाठी राबवली गेली. त्यामुळे इतर महिला या योजनेची वाट पाहत होत्या, त्या महिलांना या योजनेतून वगळण्यात आल्याचे स्पष्ट झाले आहे. धन्यवाद.